तर आज आम्ही चाललोय टिटवाळ्याच्या गणपती मंदिरामध्ये.
आज चतुर्थी आहे, त्या कारणाने आपण इथे भेटलेलो आहे.
टिटवाळा मंदिर, टिटवाळा गणपती.
महाराष्ट्रीयन शैलीत बांधलेले हे मंदिर शहरातील मंगलमयचे प्रतीक आहे.
काय काय मागणार आहे?
काय काय मागितलं भाऊ?
मागितल्यावर सांगा ना. मित्रा, इथे नको, इथे.
नमस्कार, कसे आहात सगळे? तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय टिटवाळ्याच्या गणपती मंदिरामध्ये विथ मित्रांसोबत. तर खूप दिवसानंतर मित्रांनी कॉल केला, तर फोर व्हीलर आणतोय, डिझेलला पैसे टाका आणि आपण जाऊ टिटवाळा. बोललो ठीक आहे, जाऊया. तर आम्ही जातो टिटवाळ्याला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. वाटेत निघत असताना सुंदर अशी संध्याकाळ आम्हाला बघायला भेटली. एकदम जबरदस्त क्लायमेट झाला होता मित्रांनो. निसर्ग खरंच खूप सुंदर आहे, खूपच सुंदर आहे. आणि निसर्ग एवढी सुंदर गोष्ट या जगात कुठलीच नाही आहे.
फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आ, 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 आ. खूप दिवसांनी आमचा प्लॅन झालेला आहे. प्लॅन झाला नव्हता, केला तो अचानक.
आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही फोर व्हीलर काढणार होतो, पण ट्रॅफिक जास्त असल्यामुळे आम्ही फोर व्हीलर कॅन्सल केले आणि बाईकवर चाललोय.
आणि
मित्रांनो, तुम्हाला मंदिराला भेट द्यायची असेल तर लोकल सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे डायरेक्ट टिटवाळा. आणि जर तुम्हाला बसने यायचं असेल तर तुम्हाला मुंबई ठाणे कल्याणवरून सुद्धा तुम्हाला बस सुविधा उपलब्ध आहे. आणि तुम्ही जर नाशिक साईडून येणार असाल तर तुम्हाला कसाऱ्यावरनं सुद्धा CST train पकडून टिटवाळ्याला उतरू शकतात.
काही असे आहेत ना प्लॅन कॅन्सल करणारे,
तर त्यांच्यामुळे आम्ही
ते आलेच नाही, पण त्यांच्यामुळे आम्हाला लेट झाला. कारण की ते येऊच शकत नाही. ते ना जिंदगीमध्ये कधी पुढे गेलत नाही, ते जिंदगीमध्ये कुठे गेलत नाही.
तर ठीक आहे, जिंदगीत कमी जास्त उतार चढ होत असतो, त्यामुळे सगळं सोडून आता गणपती बाप्पाचे दर्शन आपण घेऊ थोड्या टायमात. आता आपण टिटवाळा मंदिरात पोहोचू,
अचानक झालेला प्लॅन आणि खूप गर्दी येते, पण आम्ही ध्येय सोडलेलं नाही. आम्ही दर्शन घेऊ आणि घेणार.
<laughs> घेऊनच राहू.
खूप दिवसांनी आम्ही इकडे आलेलो आहे, तर खूप गर्दी आहे. तर भेटूया तुम्ही, आपण भेटूया पुढे.
कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ.
चालेल चालेल, बाय बाय. सो आज चतुर्थी आहे, त्या कारणाने आपण इथे भेटलेलो आहे.
Titwala मंदिर, टिटवाळा गणपती.
सगळे आलेलो आहेत दर्शन घेण्यासाठी. अजून आपण बघू शकता, अजून आपल्याला खूप काही बघायचं आहे.
बाईकवर येऊ शकता रे तुम्ही. तुम्ही आहे ना फक्त बाईकवर जाऊ शकता.
आज चतुर्थी असल्यामुळे भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसून येते. हे मंदिर तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. हे भगवान गणेश तसेच शिवशंकर यांना समर्पित आहे. संपूर्ण मंदिर सुंदर फुलांनी, उंच हाराने सजले आहे. अस्सल महाराष्ट्रीयन शैलीत बांधलेले हे मंदिर शहरातील मंगलमयचे प्रतीक आहे. भक्तांचा विश्वास आहे आणि प्रत्येक भाविकाची प्रार्थना बाप्पा स्वीकारतो आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करतो. या मंदिरातील श्री महागणपती इच्छापूर्ती गणेश म्हणून ओळखला जातो. या गणपतीच्या आशीर्वादाने लग्नांची इच्छा पूर्ण होते अशी श्रद्धा भाविकांमध्ये आहे. आणि याच कारणामुळे या भक्तांमध्ये तरुण तरुणींचा समावेश मोठ्या प्रमाणावर दिसून येतो.
काय नाही तर
निखिल भाऊने दर्शन घेतलं नाही?
दर्शन घेतला आणि देवाकडे काय काय मागताय मागितलं सांगा.
काय काय मागितलं भाऊ? हे मंदिर पेशव्यांनी तसेच मंदिराचे सर्वोच्च पुजारी असलेले जोशींनी दान केलेले 15 ते 17 एकर जमिनीवर पसरलेले आहे. मंदिरालगतच्याच सभोवताली अनेक भाविकांना आकर्षित करणाऱ्या सुंदर सुबक बाप्पांच्या मूर्त्या व इतर आकर्षित वस्तू सुद्धा बघायला मिळतात. मंदिराच्या बाजूलाच सुंदर असा तलाव आणि गार्डन सुद्धा आपल्याला बघायला मिळतं. आणि तुम्ही सर्वांनीही नक्कीच मुंबई लगत असलेल्या या मंदिराला भेट द्या. मंदिर खरंच खूप सुंदर आहे.
तर मित्रांनो, आज माझ्यासोबत कुणाल, अजय आणि निखिल सोबत आहे.
मी काय म्हणतो मित्रा, ते नको इथे.
तर समजून घ्या.
अरे.
तर मित्रांनो, मंदिर खूप सुंदर आहे. आज चतुर्थी असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे आणि मंदिराचं वातावरण एकदम जबरदस्त आहे.
चतुर्थी आहे. खूप छान.
आणि काय बोलू शकतो निखिल, अजय?
सुंदर. खूप मस्त वाटलं येऊन, बरेच दिवसातून भेटलो. पण सर्वांचा प्लॅन होता, पण काही मित्र गद्दारी करते.
पण काही मित्रांना खूप जास्त गद्दारी करवे. तर निखिल, त्यावर काय बोलवे?
फसवले.
<laughs> लड़कियों को पीछे मत भागो, जरा देव धर्म भी करो, अच्छा रहेगा. निखिल, मित्रांसाठी फक्त काहीतरी बोल जे आपल्यासोबत आज आले नाहीत.
तुम्ही आहेत ना कुठंच जाऊ शकत नाही. तुम्ही जिंदगीत आहे तर तिथंच राहाल.
पडगा पडग्याच्या बाहेरच नाही निघू शकत.
जिंदगी, हा अख्खी जिंदगी
पडगा लास्ट, पडगा लास्ट सुंदरवन.
त्याच्या पुढे नाही जाऊ शकत. तुमची अवकात नाही पर्यंत जाण्याची, समजलं ना?
ठीक आहे, चला जाऊ दे आता सगळं. तर भावांनो, आम्ही आता टिटवाळा मंदिराचं दर्शन घेतलंय.
आलाय ना.
मंदिर खूप मस्त आहे आणि जर आता आम्ही परतीचा प्रवास करतोय.
चला.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर करा, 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 आणि शेअर करा आणि काय शेअर करा तर करा नक्की हा.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा.
आम्ही आता चाललोय घरी.
बाकी तुम्ही आहेत ना तिकडे थांबा,
<laughs>
पडगा ए
तुम्ही तिकडे जाऊ शकता.
बोल.
पडग्याच्या बाहेर निघणारच नाही तुम्ही.
जाऊच नका तुम्ही ना.
समझने वाले को इशारा ही काफी है.